लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता आताच मिळणार. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाचा हप्ता मिळणार. डिसेंबरच्या हप्त्याकरिता तीन हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद.
होत्या. ई केवायसी साधारणपणे महाडीबीटी पोर्टलवर ज्या ज्या काही स्कीम्स राबवल्या जातात त्या सगळ्यांना ई केवायसी ही प्रक्रिया फॉलो केली जात असते. साधारणपणे एक्क्याण्णव अशा योजना आहेत ज्याच्यामध्ये ई केवायसी हे त्या ठिकाणी रुटीन ही प्रोसिजर आहे आणि तीच लाडकी बहीणमध्ये पण आहे. फक्त ई केवायसी राबवत असताना आपल्याला युडीआयचे अधिकृतता घ्यावी लागते, ऑथोरायझेशन घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी साधारणपणे एकशे अठरा बाबींची पूर्तता करावी लागते आणि या बाबींची पूर्तता केल्यानंतर ते ऑथोरायझेशन आपल्याला मिळत असतं आणि या संपूर्ण ऑथोरायझेशनला साधारणपणे आठ ते नऊ महिन्याचा कालावधी लागत असतो. त्याच्यामुळे आम्ही ऑथोरायझेशन मिळण्यासाठीची प्रक्रिया ही आठ नऊ महिन्यांपासून सुरू केली आणि ती मिळाल्यानंतर आम्ही ई केवायसी ची प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. ई केवायसी मुळे ज्या लाभार्थी आहेत त्यांना अधिकचा फायदा होणार आहे, कारण त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा संभ्रम हा पसरवण्याचा प्रयत्न करत आलेले आहेत. ही योजना जी आहे ही महिलांमध्ये, लाडक्या बहिणींमध्ये अतिशय प्रिय, लोकप्रिय आहे. महिलांना त्याचा लाभ मिळतोय. कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे ई केवायसीतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. आणि या व्यतिरिक्त पुढे सुद्धा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना निघतील, एकदा त्यांचं ई केवायसी झालेलं असेल की पुढच्या काही योजनांसाठी सुद्धा त्यांना ऍडिशनल काही प्रोसिजर्स कराव्या लागणार नाही.
बोगस लाभार्थ्यांना शोधण्यासाठी गोल्डन डेटा काहीतरी आणला जाणार आहे, काय नेमकं आहे?
नाही, मी तर हे पहिल्यांदाच ऐकते खरं तर. आम्हाला वेगवेगळ्या विभागांकडनं, आम्ही स्वतःच विभाग म्हणून वेगवेगळ्या विभागांना पत्र दिलेलं आहे की त्यांच्या त्यांच्याकडे असणारा जो डेटा आहे तो त्यांनी आमच्या विभागाला द्यावा. जसं डिसेंबर अखेरीस जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीचा डेटा मिळाला, तो आम्ही इंटिग्रेट केला आणि त्यानुसार लाभार्थी जे आहेत त्यांना पाचशे रुपये लाडकी बहीण मधून आणि हजार नमो शेतकरीतून मिळतात. परिवहन विभागाकडून आम्हाला डेटा मिळाला, इन्कम टॅक्सचा डेटा आहे किंवा माहिती व तंत्रज्ञानचा डेटा आहे, हा आम्हीच महिला व बालविकास विभागानेच इतर विभागांकडनं मागितलेला आहे. अन्न व नागरी विभागाकडनं, पुरवठा विभागाकडनं आम्हाला पिवळा आणि केशरी रेशन कार्ड धारकांचा डेटा त्या ठिकाणी मिळाला. कारण एक विभाग म्हणून दुसऱ्या विभागाचा डेटा ऍक्सेस हा कधीही नसतो, तो आपल्याला त्यांच्याकडनं विनंती करून मागवावा लागत असतो आणि त्यानुसार आपल्याला तो इंटिग्रेट करावा लागतो. त्यामुळे त्यानुसार ही संबंध प्रक्रिया ही सुरू आहे. मला आपल्या माध्यमातून आणखीन एक गोष्ट लाडक्या बहिणींच्या आणि राज्याच्या जनतेच्या समोर पण आणायची आहे. Ladki Bahin Yojana आणायच्या आधी जवळपास म्हणजे आता जे काही दोन अडीच कोटी लाभार्थी आहेत याच्यापैकी पन्नास लाख पेक्षा अधिक लाभार्थी असे होते ज्यांचं आधार कार्ड त्यांच्या बँक अकाउंटला सीडेड नव्हतं. ते या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून झालं. पन्नास लाख पेक्षा अधिक लाभार्थ्यांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँक खात्यासोबत सीडेड झाले, म्हणजे त्यांच्यासोबत लिंक झाले. याचा अर्थ असा की त्या ज्या महिला बऱ्याचशा वेळेला आधीच्या योजनांपासून वंचित राहिल्या असतील किंवा त्यांचं अकाउंटच त्या ठिकाणी बँकेचं नसेल, ते याच्यातून त्या ठिकाणी या योजनेतून तयार झालं. अशा बऱ्याचशा योजना आहे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना आश्वासित करते की महायुतीचे सरकार आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं सुरू राहणार. पात्र महिलांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही हे विभाग म्हणून आम्ही दक्षता घेत आलेलो आहोत आणि ती पुढेही घेत.
आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता जमा करण्यात आला आहे. तर अजून अशा लाखो बहिणी आहेत त्यांना नोव्हेंबरचा हप्ता अजूनपर्यंत मिळाला नाही. तर आता या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता नेमका कोणत्या दिवशी मिळणार आणि सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता केव्हा मिळणार याबाबत आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आता ज्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नसेल त्यांना असं वाटतंय की आमच्या बँक अकाउंटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे किंवा आमचे केवायसी करताना आमच्या हातून काहीतरी चुका झाल्या आहेत. परंतु वास्तवामध्ये तुमचं जरी केवायसी पूर्ण नसेल तरी देखील तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता येणार हे मात्र नक्की. ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता आला त्यांना केव्हा आला तर डिसेंबर एकतीसला. एकतीस डिसेंबर नंतर बाकीच्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही. तर पहा, याबाबत महिला व बालविकास मंत्री अदितीताईंनी कोणतीही अपडेट पूर्वीच दिली नव्हती किंवा नोव्हेंबरच्या हप्त्याबद्दल कोणत्याही प्रकारचं ट्विट देखील त्यांनी केलं नव्हतं. तरी देखील अचानक महिलांच्या खात्यामध्ये एकतीस डिसेंबरला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे एक जानेवारीपासून केवायसीचं पोर्टल जे आहे ते बंद करण्यात आलं. Ladki Bahin dot government dot in ह्या पोर्टलवर केवायसी बंद झाल्यानंतर सर्व्हरमध्ये अचानक डीबीटी ट्रान्सफरचा प्रॉब्लेम येऊ लागला आणि त्यामुळेच राहिलेल्या बहिणींना अजूनपर्यंत पैसे आले नाहीत. आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता जेव्हा लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाला तेव्हा शनिवार होता. त्यानंतर रविवार, सोमवार आणि मंगळवारी बाकी राहिलेल्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले नव्हते. परंतु दोन ते तीन दिवसानंतर पुन्हा पैसे येण्याची आहे ती सुरुवात झाली होती. त्यामुळे ज्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता आला नाही त्यांनी काळजी करू नये. त्यांनी आपल्या बँकेमध्ये जाऊन सुद्धा कोणत्याही प्रकारचे चेंजेस करू नये, नाहक केवायसी करण्याचा कोणताही प्रयत्न करू नये. कारण ज्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता आला नाही त्यांची मग केवायसी असो किंवा नसो त्यांना या दोन ते तीन दिवसामध्ये म्हणजे डीबीटी सुरळीत झाल्यानंतर तुम्हाला ते पैसे शंभर टक्के येणार. त्याचबरोबरीनं अनेक माध्यमातून सांगितलं जात आहे वारंवार की तुम्हाला दोन महिन्याचे पैसे म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे तुम्हाला एकत्रित मिळणार, परंतु असं होणार नाही. जरी तुम्हाला दोन्ही महिन्याचे पैसे आले तरी ते काही दिवसाच्या गॅपनं तुम्हाला मिळतील. समजा उद्यापासून डीबीटी सुरळीत चालू झालं तर उर्वरित सर्व बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शंभर टक्के मिळेल. तर काही बहिणींचे कमेंट्स आल्या होत्या की आमचा मोबाईल नंबर जो बँकेशी लिंक आहे तो आम्हाला बदलावा लागेल का? अशा कोणत्याही प्रकारची गडबड करू नका. तुम्हाला पैसे आले नाही त्याचं कारण डीबीटीचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला या दोन ते तीन दिवसामध्ये पैसे येतील, त्यामुळे तुम्ही बँकेशी निगडीत कोणत्याही गोष्टीमध्ये चेंजेस करू नका. आता राहिला प्रश्न म्हणजे डिसेंबर महिन्याचा हप्ता, तो तुम्हाला येणाऱ्या दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान मिळण्याची शक्यता आहे. आता याबाबत महिला व बाल विकास मंत्री अदिती ताईंनी कोणत्याही प्रकारची अपडेट अजूनपर्यंत दिली नाही. तर काही लोकांचं म्हणणं आहे की आचारसंहिता असताना पैसे येणार नाहीत, परंतु निवडणूक आयोगानं दोन आठवड्यापूर्वीच हे क्लिअर केलं होतं की ज्या जुन्या योजना आहेत जसं की लाडकी बहीण योजना याचे पैसे थांबवले जाणार नाहीत. त्यामुळे ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता आला नाही आणि ज्यांना डिसेंबरचा हप्ता आला नाही त्या सर्वांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता या महिन्यात अवश्य मिळण्याची आशा आहे. त्याचबरोबर ज्या महिलांचं केवायसी पूर्ण झालं नसेल त्यांना आता पुन्हा केवायसी करता येईल की नाही हे सांगणं मात्र कठीण आहे. कारण पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरूनच केवायसीचं ऑप्शन आता बंद करण्यात आलं आहे. तरीही जवळपास चाळीस ते पंचेचाळीस लाख बहिणींचं अजून केवायसी पूर्ण झालं नसल्यानं कदाचित दहा ते पंधरा दिवसाकरिता हे ऑप्शन पुन्हा चालू होण्याची शक्यता आहे. परंतु याबाबत कोणत्याही प्रकारची अपडेट आपणाकडे अजून आलेली नाही. त्यामुळे ज्या बहिणींना नोव्हेंबरचे पैसे आले नाहीत त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे हे या जानेवारी महिन्यामध्ये शंभर टक्के मिळतील हे मात्र नक्की. तुमच्या केवायसी बद्दल खात्रीलायक कोणतीही बातमी आमच्याकडे आल्यास तुमच्यापर्यंत ती अवश्य पोहोचविली जाईल. अशा काही महत्त्वपूर्ण अपडेट करिता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकन प्रेस करा. त्याचबरोबरीने अजून एक विनंती करतो, कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. तुम्हाला एकत्रित नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा मिळणार नाही. ज्या वेळेस महिला व बाल विकास मंत्री अदितीताई पत्रकार परिषदेतून किंवा आपल्या ट्विटरवरून अशा प्रकारचं कोणतीही अपडेट आपणाला देत नाहीत तोपर्यंत कोणत्याही बातमीवर विश्वास ठेवू नका. चला तर पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.